नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय घरणिकीच्या मैदानावर आणि वैभव शेठ आहेत आपल्या बरोबर. वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
आजचं नियोजन कसं केलं काय?
आजचं नियोजन काल तिकडे बारामतीत पाळणार होतो, पण विठ्ठल ड्रायव्हर आणि त्यांचे ते मावस बंधू अजय
अजय शेठ.
जाधव, अजय जाधव, अजय जाधव.
अजय अजय जाधव हे गोट्यावालते आहे सकाळी 7 वाजता आदले 2 दिवस आधी. ते म्हणले आमच्या तिथं मैदान आहे, आम्हाला बैल पाहिजे. तर विठ्ठलने आग्रह केला, त्याच्यामुळे मग आजी बैल पळवला, नाही तर कालच बारामतीला पळणार होतो.
आज नाना गाडी बसलं ना, कसं लागलं स्पीड काय?
हा नाना गाडी बसली नाही, गाडीला स्पीड चांगलं लागलं होतं, गाडी मस्त पळत होती.
नानाचा तुमचा काय वाद विषय होता का नव्हता आपला असंच?
नाही ना, थोडा गैरसमज झालता काही लोकांमुळे, पण तो नानाने असं बोलून असं बसून एकदा शांतपणे बसून तो सगळा सॉल्व्ह झालता. त्यामुळे तर नाना आता पैर करते, नाना गाडी पण आणते आता.
बरं, तुम्ही पण ड्रायव्हर आहे एक, बरोबर का? म्हणजे गाडी आणता. ड्रायव्हर क्षेत्रात जर टॉपचा ड्रायव्हर म्हणलं किंवा एक विश्वासू ड्रायव्हर म्हणलं तर कोणाचं नाव सांगता?
आता विश्वासू म्हणलं तर आमचा विठ्ठल ड्रायव्हरच. आणि पण आता काय आलं, विठ्ठल का झालं टोटल 8 बैल, त्यामुळे जरा कुठं विठ्ठल आता कसं होतंय, आता मी नाही का माग पुढे गाड्या लागल्या ना मग सगळं हे होतंय.
म्हणजे एकाच दावणीला जर 2-3 बैल जर चांगले असली तर मग एकाच नियोजन होत नाही किंवा नियोजन.
हा पहिली विठ्ठल का बैल नव्हती, त्याच्यामुळे विठ्ठल कसं सकाळी टू व्हीलर घ्यायचा, आपल्या डायरेक्ट मैदानावर यायचा, मग कधी आमच्या टेम्पोत बसून यायचा. पण आता कसं त्याला त्याची बैल ती दगदग की झालं, त्यांच्या गाड्या हान आपली गाडी हान, सगळं बघायला लागतं.
सगळंच बघावं लागतं त्यांना.
त्यामुळे कुठंतरी तो पण म्हणला की तुम्ही आता मी नाही का जिथं मला गाडी नसेल तिथं मी सांगेल की तुम्हाला.
पुसेगावचं नियोजन कसं झालंय का?
नाही, पुसेगावचं नाही झालं अजून, करायचे 22चं मैदान पडल्याच्या नंतर मग बघणार कुठला बैल आपल्याला योग्य येतो.
वैभव शेट, म्हणजे अनेक बकासूर प्रेमीचा म्हणजे प्रेमींचं म्हणणं आहे की बकासूरला चांगला बैल म्हणजे खांद्याला खांदा लावणारा बैल भेटत नाही, म्हणजे कधी कधी बकासूरला हार पत्करायला लागते. काय सांगता?
आता कसं आहे, त्याचा स्पीड एवढा माहित, त्याला एवढा स्पीड आहे की त्याच्या जोडीचा बैलच नाही का घाबरतो त्याला डायरेक्ट पळायला. मग दुसऱ्या बैलांबरोबर चांगली पळतात, पण आपल्या बैलाबरोबर आले की कटाळा करतात. डबल बैलच पब्लिकला डबल, असं काही ना काही थोडं छोटं मोठं चालू असतात. आणि खेळ हरजीत असतेच खेळात, त्यामुळे एवढं काही हे नाही घेत. आमच्यासाठी त्यांनी लय केले.
अनेक लोक तुम्हाला म्हणतील की वायदी वगैरे, म्हणजे खरं आहे?
वायदीचा तर सांगितलं त्या दिवशीच तुम्हाला की आता पिस्टन बरोबर पडलो त्या दिवशी, त्या मैदानात मला 70,000 रुपये एक जण घरी घेऊन आलता, त्यांना माहितीये, 70,000 रुपये घेऊन घरी घेऊन आलता. पण म्हणलं तू बैल त्या रेंजला पळत नाहीये, तुला वायदे बी नको म्हणला, तू मी तुला तू बैल जर मला पुरला ना मी तुला भाडं बिडं थोडं देतो, काय असेल तो
म्हणजे
आपल्या बैलाबरोबर पळाला ना त्याला काय आपण काही आम्ही देऊ.
खर्च. आम्ही म्हणलं तरी वायदे देऊ.
आता तुम्ही अनेक महाराष्ट्रात बैल बघितली ती, म्हणजे बकासूर बरोबर आज बकासूर हा बारक्या बसणं मोठ्यापर्यंत म्हणजे सगळ्यांच्या गायात पळला, सगळ्या बकासूरच्या गायात सगळं.
सगळ्यांना अपेक्षा आहेत, सगळ्यांना वाटतं की बकासूरच्या गायात पळायचं. आम्ही सगळ्यांना चान्स देतोय, आमचे हार हो जितो सगळ्याबरोबर आम्ही पळतो.
तर कुठली कुठली बैल म्हणजे बकासूरला टिकणारा बैल आतापर्यंत भेटला तुम्हाला, म्हणजे खरोखर त्या गाड्या?
नाही, पळते काही गाड्यात पळते, काय थोडी कमी पळतील, जास्त पळतील, पण सगळ्या अधूनमधून त्याच्या कंटिन्यू कोणीच पळू शकत नाही त्याच्याबरोबर.
बकासूर
एक मैदान केल्याच्या नंतर त्याला त्या बैलाला डायरेक्ट 2-3 मैदान दुसऱ्या बैलावर पळणे, जर कंटिन्यू आपल्या बैलावर पडलं की मग तो बाहेर जाईल, असं काही ना काहीतरी कमीच.
हा, एक मैदानानंतर कंटिन्यू नाही. कंटिन्यू नाही, त्याच्याबरोबर कोणच पळू शकत नाही.
बकासूरला
त्यामुळे आम्ही पायऱ्या बदलून बदलून आणतो.
पैरा बदलूनच पळावं लागतं त्याला.
म्हणजे एक बैल कुठला जरी बैल असला तर तो मग म्हणजे ते स्पीड म्हणजे
त्याच्या स्पीडमध्ये एक ते दोन मैदान, तिसऱ्या मैदानाला तो कमीच येणार तो.
म्हणजे कसं असतं नियोजन तुमचं म्हणजे बकासूरचं?
नियोजन आमचे बंधू आहे मोठे संतोष साळुंके आणि त्यांचे मित्र आहेत हे संतोष आहेत, ते दोघं मिळून नियोजन करतात बैलाचे आता सध्या तरी.
हम्म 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 अनेक लोकांची इच्छा आहे की बकासूर आणि मथुर एकदा पळवावं, कारण बकासूर आता डावे खांदी पण पळतोय, म्हणजे दोन्ही खांदी पळतो बकासूर.
त्या दिवशी त्या दिवशी यांनी सँडी भाऊच्या मुलाखतीमध्ये राहुलभाईंनी सांगितलं की प्रेक्षकांसाठी आपण एक चान्स घेऊ.
तर हम्म
तर मग मी पण त्यांना सांगतो की तुम्ही मला कधी फोन करा, मा बैल आता डावीने बी पळतोय, मथुर बी डावीने पळतोय, तर आपण कधी बी गाडी आणू.
हम्म
तुम्ही म्हणले मुंबईमध्ये तर मुंबईमध्ये, इकडे 3 फेऱ्यात तर 3 फेऱ्यात आम्ही तयार आहे.
कुठं म्हण
फक्त प्रेक्षकांसाठी. आता प्रेक्षकांची लईच इच्छा आहे ही दोन्ही बैल एकत्र आली पाहिजे आणि तो पण टॉपचा बैल, आपला बी टॉपचा बैल, गाडी जर पळली तर लय पळणार.
त्यावेळेस गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे? ज्यावेळेस मथुर आणि बकासूरचा पैरा होईल त्यावेळेस?
गाडीचा ड्रायव्हर आता गाडीचा ड्रायव्हर असणार की गाडीचा विठ्ठलच गाडी आणणार, कारण बकासूरचा आता अंदाज आहे विठ्ठल आणि मथुर पण विठ्ठलने हाणला, विठ्ठल हाणील नाही तर छोटा आहे आमचा आतील ड्रायव्हर आहे त्यांचा.
ड्रायव्हर ड्रायव्हर पण चांगला आहे.
पण ज्यावेळेस म्हणजे बकासूरचं जी स्पीड आहे, आता तुम्ही पण ड्रायव्हर आहे, पुढच्या रानाला स्पीड गावले का कुणाला तुम्हाला तरी?
नाही पुढच्या रानाला बैलाच किती पळाव किती नाही तेच होतं,
त्याला त्याचा विषय कसा आहे, दुसरा बैल जेवढा पळेल ना त्याच्यापेक्षा तो दोन उड्या जास्त घालतो.
त्याला तोंड काढूनच.
किती त्याला तोंड काढणार कुठला बैल असू दे पुढच्या रानात
म्हणजे जर खालनं जर बकासूरला हायाचा खालनच मोकळा सोडला तर गाडी फॉलो झाल्याशिवाय राहणार नाही.
आता 8 तारखेला बरोबर आहे ना
तो दोरीत पळतो हो तो.
हम्म हम्म हम्म
वर्ष होईल आता पुसेगावचं मैदान झालेलं, तेव्हा बसून तर आज बैल गाडी बांधूनच पळतोय कंटिन्यू.
गाडी बांधूनच
कंटिन्यू गाडी बांधून
आणि कासरा पण खालून जे हातात धरला ना वरपर्यंत कासरा बी हातात धरायचा, कासरा सोडून बी जमत नाही.
किती पण मोठा बैल असला. आता काय होतंय विषय माहिती आहे का, अनेक अनेक लोक नवीन खरेदी करायला लागलीत. तुम्ही कधी असा विचार केला का नवीन खरेदी टॉपला जे पळणारा बकासूरला पुरणारा बैल आजपर्यंत तुम्हाला म्हणजे भेटलाच नाही?
आम्हाला माहिती भेटणार पण नाही तो, त्यामुळे आम्ही उगाच पैसे घालवत नाही कुठं.
हम्म
आणि यांच्या आता कॉन्टॅक्ट बाहेर बाहेर गावी हे पण शोधत आहे.
हम्म
आता एक बैल आलाय आमच्याकडे, त्याचा व्यवहार चालू आहे.
हम्म तर धन्यवाद मित्रांनो.
व्यवहार चालू आहे.